नमस्कार भावांनो, आपल्या भावाचं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्याला ढीक प्रेम द्या, ढीक सपोर्ट करा. तर आज एकदम खतरनाक सिनेमॅटिक बॅनर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. Birthday Banner आहे, फ्रीमध्ये देतोय तुम्हाला, पी एच डीसुद्धा दिली आहे आणि मटेरियलसुद्धा देणार आहे. तर भावांनो ठीक आहे, आपण आता चालू करू. आपण फोटोशॉपच्या होम पेजवरती आलेलो आहे. इथं एक ऑप्शन आहे क्रिएट न्यू. ठीक आहे, आपण क्रिएट न्यूवरती क्लिक करू. साईज ठेवायचे बारा इंच बाय सोळा इंच, पोर्ट्रेटमध्ये ही साईज एकदम ओके. ठीक आहे, क्रिएटमध्ये आपण जाऊन क्लिक करून घेऊ. ठीक आहे, आपण हे साईज घेतलेले. सर्वात प्रथम भाऊ तुम्हाला शिकवणार आहे मी फोटोशॉपमध्ये सिनेमॅटिक बॅनर कसा करायचा आहे. तुम्ही तर विचारात पडसाल, एकदम खतरनाक बॅनर. तर ठीक आहे, फाईलमध्ये जाऊन आपल्याला सुरुवातीला आधी आपल्याला घ्यायचं आहे बॅकग्राऊंड. तर मी तुम्हाला बॅकग्राऊंड घेतलेलं आहे, मी ऑलरेडी मी बॅकग्राऊंड घेतले आहे गुगलवरून, इमेजवरून. ठीक आहे, तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला फ्रीमध्ये मी बॅकग्राऊंडसुद्धा दिलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये, हे सर्व बॅकग्राऊंड तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की हे असे सिनेमॅटिक डिझाईन कसे बनवायचे आहेत. ओके, आपण त्याला ड्रॅग करून पूर्ण ह्याच्यावरती कॅनव्हासवरती फिरवलेलं आहे. ठीक आहे, ॲड लेअर पण करू शकता. आता हे झालेलं आपलं मेन मेन बॅकग्राऊंड झालेलं आहे. फाईलवर जाऊन ओपन करून घ्या. मला अजून ह्याच्यावरती एक बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे हे रोडचं. ओके डन, तेही आपण ॲड करू. बॅक याला ॲड परफेक्टलीरित्या करून टाकू. डन डन डन. ठीक आहे, शिफ्ट करून याला पण स्क्रोल करून टाकू. मला जे पाहिजे ते म्हणजे ही बिल्डिंग्स. ठीक आहे, तर मी याला इरेज घेऊ, साईज ठेवू जरा दीड दीड हजार बरोबर आहे, दीड हजार त्र्याऐंशी. ठीक आहे, फोटोनुसार ते ठेवायचं आणि वरची हे इरेज करून टाकू. खतरनाकरित्या आपण वरचं पण इरेज करू आणि रोडचे तो सुद्धा इरेज करून आ आता बघा नाद. ठीक आहे, तर न्यू लेअर घेऊ. आत्ता सुरुवातीला सगळ्यात प्रथम जे लागणार आहे आपल्याला ते म्हणजे फोटो. फाईल करू, ओपन करू. सनी भाऊ जाधव यांचे फोटो घेतलेत मी, दादांचे फोटो घेतलेत. ठीक आहे, आता फोटो जो क्रॉप कसा करायचा तेही तुम्हाला बेसिकमध्ये मी शिकवणार आहे. तर फोर्थ जो ऑप्शन आहे सब्जेक्ट सिलेक्शन, ऑब्जेक्ट सिलेक्शन, त्याच्यावरती जाऊन सब्जेक्ट सिलेक्ट याच्यावरती तुम्ही जाऊन डायरेक्टली फोटो क्रॉप होतो. ठीक आहे, आणि तुम्ही ड्रॅग करून डायरेक्टली तो फोटो घेऊ शकता किंवा कुठल्या पण वेबसाईटवरती फोटो टाकून तुम्हाला तो भेटून जाईल इझिलीरित्या. ठीक आहे, तर मी आता हा फोटो घेतलेला आहे, समजा ड्रॅग करून घ्यायचा, simple simple drag and drop option आहे आपल्याकडे. तर ठीक आहे, सुरुवातीला हा फोटो आपण ओकेमध्ये बरोबर मधोमध ठेवून दिला. नंतर नेक्स्ट फोटो घेऊ. सनी दादांचा दुसरा फोटो घेतलेला आहे उभा चालताना, परफेक्टली ड्रॉप करून घ्या, ड्रॅग करून घ्या. ओके, आणि त्याचे स्केल वाढवून ठेवा, नाद.
बस बस बस, अजून थोडं वाढवू शकता. डन, नाद खतरनाक. आता हे झालेलं आहे परफेक्टली रीते ॲड. ओके, आणि जो आता थर्ड आहे, अजून एक फोटो घेऊ आपण. ठीक आहे, हा फोटो घेऊ किंवा हा पण घेतला तरी चालेल, पण ठीक आहे मी हा फोटो घेतो सध्या. याला ॲड करू आणि प्लेस करू. डन. याला करायचं स्केल वाढवायचं आणि आपल्याला हा तीन नंबरला प्लेस पाहिजेत. याला ड्रॅग करून शेवटच्या फोटोच्या मागं ॲड करायचं. ठीक आहे, एका साईडला क्लिक करून जी विड्थ आहे त्याला मायनस ऑप्शन द्यायचं. ठीक आहे, आणि याला अँगल नीट करून परफेक्टलीरित्या हा प्लेस झालेला आहे. ऑसम असा आपण प्लेस करून घेऊ. मधला जो फोटो आहे तो नेहमी मोठा ठेवायचा, जेणेकरून आपले सिनेमॅटिक बॅनर डिझाईन एकदम खतरनाक पद्धतीने तयार होईल. डन. आणि हे जो शेवटचा फोटो आहे त्यालासुद्धा आपण सिनेमॅटिकली मागे ॲडजस्ट केले. आता सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे फोटोला इफेक्ट द्यायचं. फिल्टरमध्ये जाऊन कॅमेरा इफेक्ट हे आपण चूज करू. ठीक आहे, डन. हे गेलेलं चूज. तुम्हाला सांगतो इफेक्ट कसं द्यायचं, चेहऱ्यावर टेक्स्चर कसं आणायचं, तर क्लिअरिटी जायचं, हायलाईट वाढवायची, शॅडोज वाढवायचे. हायलाईट एकदम झिरो, मायनसमध्ये शंभर गेली पाहिजे. कॉन्ट्रास्ट वाढवायचं, व्हाईट्स वाढवायचे, ब्लॅक्स वाढवायचे आणि टेक्स्चर थोडासा वाढवायचा. ठीक आहे, नेक्स्ट कर्वमध्ये पण सेम हायलाईट थोडं वाढवायचे आहे, मध्ये लाईट्स वाढवायचे, डार्क्स वाढवायचे आणि शॅडोसुद्धा वाढवायचे. हे जवळपास वीस ते तीसच्या दरम्यान आपण ठेवून द्यायचं फोटोनुसार. जास्त फ्लोर फोटो क्लिअर असेल तर कमी ठेवायचं. ठीक आहे, डन. आपण आता ह्या फोटोला झालेलं आहे. सेम ॲज it is दुसऱ्या फोटोला सुद्धा करून घेऊ. कॅमेरा फिल्टरमध्ये ओके, कॉन्ट्रास्ट वाढवायचं, हायलाईट वाढवायचं, शॅडो वाढवायचा, व्हाईट्स वाढवायचं, ब्लॅक्स वाढवायचं, फोटोनुसार फोटो बघून टेक्स्चरसुद्धा वाढवायचं. त्याच्यानंतर कर्व, कर्वला वाढवायचं, लाईट्स वाढवायची, शॅडो वाढवायचा आणि महत्त्वाचं म्हणजे नॉईज रिडक्शन, आणि चेहरा स्मूथ होतो आणि शार्पनिंग म्हणजे त्याच्यावर टेक्स्चर येते. ठीक आहे, तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक टेक्स्चर आलेलं आहे चेहऱ्याला. थर्ड फोटोला पण आपण करून घेऊ. ठीक आहे, टेक्स्चर वाढवला, हायलाईट शॅडो वाढवला, व्हाईट्स वाढवला, ब्लॅक्स वाढवला, टेक्स्चर वाढवलं. त्याच्यानंतर कर्वमध्ये पण हाईट्स वाढवलं, लाईट्स वाढवल्या फोटोनुसार, व्हाईट्स वाढवले, हायलाईट अजून जास्त करू, हायलाईट अजून वाढवू, शॅडो, आणि त्याच्यानंतर शार्पनिंग थोडं आणि नॉईज चेहऱ्याला क्लीन करण्यासाठी. Okay done. Black S photo होता, आपण त्याला पूर्णपणे खतरनाकरित्या ॲड केलेला. त्याच्यानंतर आपल्याला करायचं इरेज खालनं, तर इरेजरवर जाऊन साईजवर ठेवून हार्डनेस एकदम झिरो ठेवून आपण खालनं हे क्रॉप करू आपल्याला नियमसाठी. डन. सेम मागच्या फोटोलासुद्धा आपल्याला इरेज करून घ्यायचे. ओके, आता मला जे मागचं बॅकग्राऊंड आहे ते जरा डार्क पाहिजे होतं. भावांनो, पाच के सबस्क्रायबर आपले कंप्लीट करून टाका.
जेणेकरून मी तुम्हाला दीडशे प्लस फॉन्ट माझ्याकडचे फ्रीमध्ये देणार आहे. ठीक आहे, पाचशे साईज ठेवून दिली याच्यावर किंवा एक हजार पाचशे. आपण काय केलं आहे तर ब्रशमध्ये गेलो आहे आणि एक कलर चॉईस असतोय, तो कलर असा डार्क ब्ल्यू चॉईस केलेला आहे. आपण आता ह्याची साईज ठेवायची जवळपास एक हजार पाचशे. ओके, फक्त ॲपॅसिटी वीस टक्के ठीक आहे, चालेल. आणि हे जिथं आपल्याला डार्क पाहिजे त्या ठिकाणी आपण याला पेस्ट करायचं ह्याच्यावरती. ओके ओके, मला हे खाली पूर्ण डार्क पाहिजेत. डन. आता हे खतरनाकरीत्या आपलं खालचं बॅकग्राऊंड आहे ते डार्क झालेलं आहे. ठीक आहे, डन. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला टेक्स्ट टाकायचं आहे, काय विषय नाही. टीवर क्लिक करू, टेक्स्ट साईज आपण जवळपास बहात्तर ठेवू नाद. ओके, तर एफ एक्सवर जाऊन किंवा टीवरच क्लिक करून आपण या टेक्स्टला सिलेक्ट करून घेऊ आधी, आणि त्याचा कलर जो आहे तो आपल्याला व्हाईट करून घ्यायचा आहे. डन, व्हाईट कलर करून घेतला आहे. ठीक आहे, आता यांचं नाव टाकायचं आपल्याला सनी भाऊ जाधव. त्याच्या आधी आपल्याला आपल्याला फॉन्ट निवडवाय निवडायचा आहे. ठीक आहे, डी जी फॉन्ट आपण टाकणार आहे. माझा फेवरेट आहे डी जी झिरो सिक्स. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये हा फॉन्ट दिलेला आहे, भावानं बघून घ्या. कमेंटमध्ये पासवर्ड आहे, भावानं पासवर्डमध्ये पासवर्डला कमेंट करू नका, काय विषय नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे. ठीक आहे, तर सनी भाऊ जाधव, सनी. ओके, याची आपण स्केल वाढवू. नाद, हे झालं सनी. कंट्रोल आणि अल्ट दाबून याला कॉपी करून घ्या. सेम कंट्रोल ए वरून भाऊ. ठीक आहे, सनी भाऊ जाधव किंवा सनी जाधव हेही बेटर दिसेल सिनेमॅटिकसाठी. जसं आपण इंग्लिश चॅटिंग करतो त्या प्रकारे हा फॉन्ट तुम्ही ॲड करू शकता. मी तुम्हाला फॉन्ट दिलेले आहेत, याच्या व्यतिरिक्त मी दीडशे फॉन्ट तुम्हाला देणार आहे जेव्हा आपले पाच के सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा. भावानं डीक प्रेम द्या आणि कमेंट करून सांगा मला कशाबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत. ठीक आहे, त्या सनी जाधव ओकेमध्ये झाले. या लोगो फॉन्टना आपण सिलेक्ट करू, एका क्लिकवरती एका राईटवरती क्लिक करू, राईट क्लिक करू आणि स्क्रू हे ऑप्शन चूज करून थोडासा अँगलने आपण याला वाढवून घेऊ. डन, नाद झालेला आहे भावांनो, सनी जाधव.
ओके, आता हे परफेक्टलीरित्या प्लेस झालेले आहे सनी जाधव. तर ठीक आहे, आता हे जसं त्याच्यानंतर आपल्याला हे जे सनी ह्याच्या मागं आपल्याला ड्रॉप शॅडो टाकायचं आहे. एफेक्ट्सवर जाऊन ड्रॉप शॅडो आपण याला सिलेक्ट केला असता याला टेक्स्टला, आणि याला आपण आता सध्या ड्रॉप शॅडो देतोय. अँगल तिरपा ठेवा जेणेकरून हे बाजूला अँगल होईल. ओके, नाद स्केल थोडा वाढवा. Okay done. Control आणि अल्ट दाबून ह्याचं इफेक्ट आपण याला कॉपी करून घेऊ, सनी जाधव. ठीक आहे, आता जे नवीन जे टेक्निक आले की हाफमध्ये कलर जातोय, तुम्ही बघितला असेल. ठीक आहे, त्यासाठी एक रेक्टँगल आपण घेतला, रेक्टँगलला दिला आपण काळा कलर, याच्या दोन काळा कलर दिला त्याला, आणि पण त्या रेक्टँगलला स्मार्ट ऑब्जेक्ट करून ठेवा नेहमी. ठीक आहे, तर रेक्टँगलला एका जागी क्लिक करून कुठल्या पण एका कॉर्नरला स्क्रू करून घ्या. ठीक आहे, कंट्रोल आणि अल्ट दाबून याला आपण क्लिपिंग करून घेऊ आणि ऑपिसिटी जवळपास ठेवायची पंधरा ते वीस दरम्यान. ठीक आहे, आपण जवळपास पंधरा ठेवू. Done. Same subject clear copy करून जाधव या नावाला सुद्धा आपल्याला कॉपी करायची आहे आणि मध्ये आणून ठेवून द्यायचे नाद. अशा प्रकारे हे टेक्स्टमध्ये आपल्याला दिसते. ठीक आहे, या फोटोच्या वरती मला जरासा हे टाकायचं आहे. या फोटोला आपण सिलेक्ट केला आणि त्याच्यावरती एक लेअर ॲड केला आणि ब्रश हे वापरलं, प्लस त्याचा कलर आपल्याला डार्कमध्ये ब्ल्यू किंवा ब्लॅक जरी असला तरी चालतंय, काही विषय नाही. तर आपण अजून डार्क लिहू. ठीक आहे, आणि या नावाच्या बॅकवरती आपल्याला पूर्ण हा कलर प्लेस करायचा आहे, जेणेकरून असं वाटलं पाहिजे की ते त्याच्यावरती प्लेस झालेले आहे नाद. ओके, सनी जाधव आपण वाढदिवसाच्या. ओके, आता हा जो फोटो आहे त्याच्या पायासुद्धा आपल्याला दिसतात, तर आपल्याला शॅडो टाकायची आहे. खतरनाक पद्धतीने सांगणार आहे मी तुम्हाला शॅडो कसे टाकायचे. कंट्रोल जे करून या फोटोला आधी डुप्लिकेट करून घ्या, केला. त्याच्यानंतर फिल्टरमध्ये जाऊन खालचा जो फोटो आहे त्याला कलर ओव्हरले करून घ्या ब्लॅकमध्ये पूर्णपणे, केलं, डन. आणि एका अँगलवरती कंट्रोल दाबून एका अँगलवरती कुठं पण क्लिक करून नुसतं ड्रॅग करायचं, नाद, बास झाली तुमची शॅडो तयार. किती सोपं आहे भावानं, कोणी सांगणार नाही, मी सांगणार. भावानं प्लीज सबस्क्राईब करून घ्या आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलला आणि कमेंट करा. ठीक आहे, याला आपण मोशन ब्लर देऊ जेणेकरून हे रिअलिस्टिक वाटेल. आणि ह्याची जी कॅपॅसिटी ते जवळपास चाळीस ते पन्नास टक्के दरम्यान ठेवून द्या. झालेला आहे तुमचा शॅडो तयार. ओके, या फोटोवरती क्लिक करून थोडीशी आपण शॅडो अजून वर टाकू शकतो जेणेकरून अजून रिअलिस्टिक वाटेल. Okay done.
आता तुम्ही भावांना सांगा आपला बॅनर कसा झाला आहे. डन. आता त्याच्यानंतर एक टिक टेक्स्ट घेऊ आपण आणि मागं टाकून घेऊ युथ आयकॉन. भावांनो आता ठीक आहे, आपण इथं नाव टाकू youth, Y O U youth icon किंवा भैया नाव टाकू, सनी भैया जाधव. ठीक आहे, आपण भैया नाव टाकू. कंट्रोल ए करून आपण जे फॉन्ट आहे तो आपण फॉन्ट टाकू पॉपिन्स, एकदम ब्लॅकमधला भैया, B H A I Y या. हे आपण भैया नाव आपण ॲड केलेलं आहे पूर्णपणे एकदम खतरनाकरित्या. तर मागं टाकून घ्यायचं. ओके, आणि याला ड्रॅग करून एकदम फोटोच्या शेवट टाकायचं आपल्याला. तर ठीक आहे, आपण बॅकग्राऊंडचे जो वर आता हे बेंडिंग करून घेऊ आपण, ओव्हरले सॉफ्टलाईट केली तरी चालते, आपण ओव्हरले किंवा सॉफ्टलाईट कुठलंही करू शकता. चाळीस टक्के ठेवून ठेवू डिझाईन. ठीक आहे भैया, खतरनाकरित्या आपल्याला जे हे नेम झाले. ठीक आहे, तर आपण टेक्स्ट कॉपी करून घेतला होता. आपणाशी आजन्मी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. तर हा टेक्स्ट कॉपी केलेला आहे तो आपण इथं प्लेस करून ठेवू. नादमध्ये झालेला आहे हा बॅनर आपला तयार, खतरनाक. सनी जाधव आपणाशी या जन्मी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. सिनेमॅटिक फॉन्ट आहे, एकदम सिनेमॅटिक. अजून याला सिनेमॅटिक करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे आपल्याला राहिलेलं आहे तो जो मधला फोटो आहे तो त्याला कंट्रोल जे म्हणजे डुप्लिकेट करून घेऊ आणि एक इमेजवरती जाऊन ॲडजस्टमेंटवर जाऊन ब्लॅक अँड व्हाईट खतरनाक पद्धतीने आपण ब्लॅक अँड व्हाईट करून घेऊ मधला, जेणेकरून ते टेक्स्चरला सूट होईल. परत आणि मागचा जो फोटो आहे त्याला बेंड करून ल्युमिनसिटी आपण चॉईस करू. आता तुम्ही सांगा कसा झालेला आहे आपला फॉन्ट, कसं झालेला आहे आपला डिझाईन. आपणाच्या जन्म दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. ओके, या प्लेसमध्ये तुम्ही त्याचा डायलॉग टाकू शकता किंवा डेट टाकू शकता इथं या प्लेसमध्ये. तर भावांनो खतरनाक पद्धतीने तुम्हाला मी हा फॉन्ट जर दिलेला आहे खतरनाक पद्धतीने, जो हे मटेरियलसुद्धा दिलेले आहे तुमची, तुम्हाला याची पी एच डी भेटून जाईल, प्लस मटेरियलसुद्धा मी तुम्हाला देऊन देतो. भावांनो कमेंट करून सांगा कसं झालं डिझाईन आणि तुम्हाला नेक्स्ट डिझाईन कशाची पाहिजे. भावांनो ठीक प्रेम द्या आपल्याला सपोर्ट आहे पाच हजार सबस्क्रायबरची, सध्या माझे एक दीड हजार एक सबस्क्रायबर आहेत. तर ढीक प्रेम द्या भावांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला इन्फिनिटी फॉन्ट कुठला पाहिजे, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवून ठेवू. धन्यवाद.